हे शासन पण एक पण त- तहसीलदार, कलेक्टर कोणी आमच्या इथं या ब- आम्हाला बघायला, ढुकून बघायला सुद्धा येत नाही. मग आम्ही मेल्यानंतर आमचं काही अ, हे करायला, पोस्टमॉर्टम करायला येणार काही लोक?
या पहिलाच पाऊस आज एक तास पाऊस पडला असताना जर एवढी दरड कोसळते तर अजून आज चार महिने जायचे आहेत. या चार महिन्यामध्ये या गावावरती काय संकट कोसळू शकतं हे आप प्रशासनाने लक्षात घ्यावं.
महाड तालुक्यात गेले काही दिवस जोरदार पाऊस पडत असून या पावसामुळे नडगाव जवळील मुंबई गोवा महामार्गावर दरड कोसळण्याची घटना ताजी असतानाच बुधवार दिनांक बारा जून रोजी महाड एम I D C जवळील खैरे गावात डोंगराचा काही भाग कोसळल्याने ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. सुदैवाने यामध्ये कोणत्याही प्रकारची जीवित वा वित्तहानी झालेली नाही. या गावच्या ग्रामस्थांनी मागील काही महिन्यांपूर्वीच गावाजवळ येणाऱ्या नवीन कंपन्यांना विरोध केला होता. आमचे गाव दरडप्रवण क्षेत्रात मोडत असल्याने गावाजवळ नवीन कारखान्यांना परवानगी देऊ नये अशी मागणी त्यांनी प्रशासनाकडे केली होती आणि या मागणीला अनुसरून नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीतील मतदानावर देखील त्यांनी बहिष्कार टाकला होता. या कंपन्यांच्या कामासाठी डोंगर काही प्रमाणात पोखरला असल्यामुळेच हा धोका निर्माण झाल्याचे या ग्रामस्थांचे म्हणणे आहे.
लक्ष्मण पवार या खैरेगावचा रहिवासी असून आत्ता ज्या पहिलाच पाऊस पडला आजच्या दिवसामध्ये बारा वाजता, त्या पहिल्याच पावसामध्ये जे ही दरड कोसळलेली आहे हे आपण पाहतच आहात. आत्ता हे जे एम I D सीने जे जागा दिलेली आहे ग्रोमॅक्स कंपनी की आणि सुदर्शन फार्मा या दोन कंपन्यांना जागा दिली असताना त्यांनी जे ड्रिलिंग ब्लास्टिंग केलेलं आहे त्याच्यामुळे या डोंगराला हादरे बसलेले आहेत. आणि डोंगराला हादरे बसले असताना या पहिलाच पाऊस आज एक तास पाऊस पडला असताना जर एवढी दरड कोसळते तर अजून आज चार महिने जायचे आहेत. या चार महिन्यामध्ये या गावावरती काय संकट कोसळू शकतं हे आप प्रशासनाने लक्षात घ्यावं. आणि आजचं हे जे परिस्थिती आहे ही बिकट परिस्थिती होती, कारण शेजारीच घर असल्यामुळे वरून जे आलेला दगड हा आता तुम्ही पाहतच आहात की शेजारी दगड पडलेला आहे. हा दगड जर त्या घरावरती गेला असता त्या घरामध्ये एक महिला का जेवण करत होती, शशिकला सावंत, ही जेवण करत असताना जर काही अनर्थ घडला असता तर तिला पाहण्यासाठी तिथं कोणीही जागेवरती नव्हतं, कारण आम्ही सर्व कर्मचारी असल्यामुळे तीनचे शिफ्ट कोणाची जनरल शिफ्ट असे हा प्रकार कोणाच्या लक्षात आला नसता.
अशी मागणी आहे, सहा महिने झाले शासनाकडे अशी मागणी आहे की या द- प- दरड कोसळण्याचं गाव आमचं आहे आणि या कंपनीच्या कामामुळं जास्त प्रकारात रात्रंदिवसभर नुसतं काम चालू असताना सुद्धा ठोक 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 ठोक, तरी पण आता पंध आठ दहा दिवस झाले काम बंद आहे. हे शासन पण एक पण त- तहसीलदार, कलेक्टर कोणी आमच्या इथं या ब- आम्हाला बघायला, ढुकून बघायला सुद्धा येत नाही. आणि आता हा प- प्रकार घडलाय. आता आता पावसाचा अजून काही ठाम ठिकाणा नाही आहे, सुरुवात आहे. मग आम्ही आता काय करायचं, कुठं जायचं? तहसीलदारांना फोन लावला, ते बाहेर आहेत. मग आम्ही मेल्यानंतर आमचं काही अ, हे करायला, पोस्टमॉर्टम करायला येणार काही लोक?
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.